आज या ठिकाणी फलटणची सार्वत्रिक निवडणूक नगर परिषद याची रणधुमाळी फॉर्म भरण्याचे अंतिम टप्प्यात आलेले आहे. अशा वेळेमध्ये आता उद्या फॉर्म भरण्याचा हा शेवटचा दिवस आहे आणि फलटणमधील महायुतीच्या माध्यमातून आज माझ्या शेजारी बसलेले आमचे मित्र समशेरदादा हे या स्पर्धेमध्ये आहेत आणि दादांना महायुतीकडनं तिकीट मिळेल असे आमच्या सर्व मित्रपरिवारांची अपेक्षा आहे आणि ती नक्की मिळेल असं आम्हाला सर्वांना खात्री आहे. कारण या शहरामध्ये आदरणीय रणजितदादा, आमदार सचिन पाटील आणि विशेष करून महायुतीचे सर्वच राज्यातील नेते आदरणीय देवेंद्रजी, एकनाथरावजी शिंदेसाहेब तसेच अजितदादा यांच्या माध्यमातून ह्या फलटणला एक कायापालट करण्याची जी भूमिका आता सध्या चालू आहे आणि ही भूमिका आजच नव्हे तर मागील खासदार आपले 5 वर्ष होते तेव्हापासून फलटण तालुक्यामध्ये नीरा देवधर असेल, धोम बलकवडी असेल, याच्या माध्यमातून दादांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात निधी आणलेला आहे. नाईकबोमवाडीची MIDC मंजूर होऊन त्या ठिकाणी आता प्रकल्प येण्याच्या माध्यमात त्यापर्यंत पोहोचलेले आहे. दादांचे अनेक स्वप्न आहेत. त्यामुळे दादांनी फलटणची पोलीस स्टेशनची इमारत असेल, ग्रामीणची इमारत असेल, वॉटर स्टेशनची इमारत असेल, फलटणला जिल्हा न्यायालय आणलेले आता मंजूर करून आणलेलं आहे, चालू झालेले आहे. आमच्यासारख्यांचे 2-2 हेलपाटी सातारला जायचे वाचलेले आहेत. दादांनी या ठिकाणी फलटणला RTO office, फलटणची एक वेगळी ओळख MS 53 म्हणून करून दिलेले आहे. आता दादांनी उपजिल्हाधिकारी कार्यालय मंजूर करून आणलेले आहे. साखरवाडीला तहसील कार्यालय मंजूर करून आणलेलं आहे. असे एक ना असंख्य प्रश्न दादांच्या माध्यमातून, रणजितदादांच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून, आमदारांच्या माध्यमातून या ठिकाणी सुटलेले आहेत. आणि आता फलटणच्या आजूबाजूने येणारे सर्व रस्ते, फलटण बारामती, फलटण पंढरपूर, फलटण पुणे, फलटण सातारा, फलटण दहिवडी, फलटण पुसेगाव, फलटण आसू, फलटण गिरवी, सगळे सिमेंट रस्ते झालेले आहेत. त्याच धर्तीवरती फलटण शहरामध्ये आज 85 कोटीचा पालखी महामार्ग तयार होत आहे. आपण पोलीस स्टेशनच्या समोरच्या रस्ते पाहतच आहात. असेच सर्व रस्ते फलटणमध्ये आत्ता नव्याने पुन्हा दादांनी 5-5 कोटीचे 3 टप्पे मंजूर झालेले आहेत आणि हे 15 कोटीचे रस्ते शहरामध्ये होणार आहेत. आता आमचे जे मित्र नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत आणि ते फॉर्म उद्या भरणार आहेत. नगराध्यक्षाचं तिकीट कोणाला मिळेल हा सर्वस्वी निर्णय हा पार्लमेंटरी बोर्डाकडे आहे. आदरणीय दादा असतील, प्रल्हाद तात्या असतील, महायुतीचे सर्व पदाधिकारी असतील, यांच्यावरती अवलंबून आहे. आणि दादांना तिकीट मिळेल असं आमच्या मित्रपरिवारांची एक धारणाच आहे. आणि दादांना हे पुढचं फलटणचं विजन ज्यावेळेस करणार आहे ते आदरणीय दादांच्या माध्यमातून, आमदारांच्या माध्यमातून फलटण शहरामध्ये त्यांना सुस्थितीमध्ये भाजी मार्केट करायचं आहे. फलटणमधील मुलींचा तुम्ही प्रश्न विचारला, त्या मुलींसाठी सिटी बसची व्यवस्था असेल, फलटण शहरातील सर्व धर्तीवरती सिटी बस चालू करून मुलींची सुरक्षितता सगळ्यात महत्त्वाची आहे, क्रीडांगण महत्त्वाचे आहे, दादांना तारांगण महत्त्वाचं आहे, सांस्कृतिक भवन महत्त्वाचं आहे. यासाठी दादांच्याकडून जवळजवळ 80% निधी मंजूर झालेले आहेत. काय आता आचारसंहितेमुळे थांबलेले आहेत, काय वर्क ऑर्डर झालेले आहेत. हे सर्व काम आज शहरामध्ये होणार आहे. नक्कीच बारामतीच्या धर्तीवरती फलटण बनवण्याचा जो एक दादांचा कयास आहे, रणजित दादांचा, तो प्रयत्न समशेर दादा नक्कीच या ठिकाणी पूर्ण करतील अशी आमची सर्व मित्रपरिवारांची एक धारणा झालेली आहे आणि ही पूर्ण दादा नक्कीच करणार आहेत. फलटणला एक वेगळं महत्व आहे. जैन धर्मियांची काशी, महानुभाव पंथीयांची काशी, दक्षिण काशी म्हणून इथं ओळखली जाते. मी सुद्धा एक त्या ट्रस्टचा एक विश्वस्त म्हणून काम करतोय. आज फलटणमध्ये आपल्या महाराष्ट्रातून नव्हे तर अख्ख्या देशातून, परदेशातून लोक या ठिकाणी महानुभावपंथीय मंदिरं पाहण्यासाठी येत असतात. त्या ठिकाणची चारही मंदिरं सुस्थितीत आलेली आहेत, चांगली बांधलेली आहेत. दादांच्या माध्यमातून दादांनी आत्ताच सांगितलं त्या पद्धतीने कृष्ण मंदिराच्या ठिकाणचे सुद्धा सुशोभीकरण, पर्यटन स्थळ होण्यासाठी त्या ठिकाणी आदरणीय दादा, आमदार सर्वजण प्रयत्न करत आहेत. त्यालाच आता नगराध्यक्ष आपल्या युतीचे झाल्यानंतर नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी हे सुद्धा प्रयत्न करणार आहेत. आणि त्या ठिकाणचा जो डोहा आहे, घोडा यात्रा म्हणून जी प्रसिद्ध आहे, त्या ठिकाणची जे डोहाचं काम आता नगरपालिकेने नुकतंच 40 लाखाचं मंजूर करून आदरणीय दादांनी आणलेलं आहे, ते सुद्धा काम आता चालू झालेलं आहे. अशा पद्धतीने हा फलटणचा एक ना अनेक प्रश्न ह्या आदरणीय दादांच्या खासदार झाल्याच्या पासूनच्या पुढं त्यांचे खास मित्र आपल्या राज्याचे प्रमुख असल्याने फलटणचा कायापालट नक्कीच बारामतीच्या धर्ती होईल अशी माझ्यासारख्या मित्रपरिवारांना आशा आहे. आणि ह्या फलटणची सांस्कृतिक, राजकीय, सामाजिक जडणघडण जशी आदरणीय कैलासवासी नेते आमचे काका हिंदुरावजी नाईक निंबाळकर यांनी जो पाया घातला होता, निरा देवधर, धोम बलकवडी, चरा, कवठे केंजळ ह्या सर्व योजना मार्गस्थ झालेल्या आहेत. त्याच धर्तीवरती आता पुढच्या पाईपलाईनचे ही सर्व कामं पूर्णत्वास जात आहेत आणि फलटणमध्ये येणारी भविष्य हे महायुतीच्या माध्यमातून आता खासदारकी, आमदारकी, नगरपालिका आणि इथून पुढच्या सर्व इलेक्शन महायुती एकजुटीनं, पदाधिकारी एकजुटीनं नक्कीच महाराष्ट्रात विजय होणार आहे. त्यात फलटण सुद्धा कुठेही कमी राहणार नाही आणि फलटण नक्कीच 27-0 नगराध्यक्ष प्लस दिल्याशिवाय राहणार नाही असे आमच्या सर्व युवकांची आणि समशेर दादा मित्रपरिवार, रणजितदादा मित्रपरिवार, आमदार पाटील मित्रपरिवार या सर्वांचे झालेले आहे. हे या ठिकाणी मी आवर्जून आपणा सर्वांना सांगत आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.